आकाशवाणीपुणे, स्वाती महाळंक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह अन्य तीन मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या बळकटीकरणासाठी लोकाभिमुख ब्लॉकचेन पद्धतीचा अवलंब करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह अॅक्झिओम चार मोहिमेतल्या तीन अंतराळवीरांचा परतीचा प्रवास आजपासून सुरू. आणि अँडरसन तेंडुलकर क्रिकेट कसोटी मालिकेतला तिसरा सामना जिंकण्याची भारताला संधी. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम, सामाजिक कार्यकर्ते सी सदानंदन मास्टर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला तसंच इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांची राज्यसभा सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. या चारही मान्यवरांच्या नियुक्तीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सर्वांचं अभिनंदन केलं आहे. राज्यसभेवर नियुक्ती झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम म्हणाले,
राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण, या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल.
निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती झाल्याचं कळल्यावर जळगाव इथल्या बॅरिस्टर निकम चौकाजवळच्या ॲडव्होकेट निकम यांच्या निवासस्थानी काल आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांविरुद्ध तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याचे निर्देश केंद्रानं दिले आहेत. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी याबाबत देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. बनावट खतांची विक्री, खतांचा काळाबाजार यासारख्या बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी आणि परवडणाऱ्या किमतीत दर्जेदार खतांचा पुरवठा करणं आवश्यक आहे, असं शिवराजसिंह चौहान म्हणाले. राज्य पातळीवर या कामाचं नियमित निरीक्षण केल्यास शेतकऱ्यांच्या हितासाठी एक प्रभावी आणि शाश्वत उपाय मिळेल, असंही कृषीमंत्र्यांनी सांगितलं. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयानं घेतला आहे. रेल्वेच्या सर्व चौऱ्याहत्तर हजार कोचेस आणि पंधरा हजार इंजिनांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यास रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी मान्यता दिली आहे. प्रत्येक रेल्वे कोचमध्ये चार सीसीटीव्ही कॅमेरे असतील आणि प्रत्येक इंजिनामध्ये सहा सीसीटीव्ही कॅमेरे असतील. शंभर किलोमीटर प्रतितास वेगानं धावणाऱ्या आणि कमी प्रकाशात धावणाऱ्या रेल्वे गाड्यांसाठी देखील उच्च दर्जाचं फुटेज उपलब्ध असावं याची खात्री करण्याचं आवाहनही त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना केलं आहे.
देशातील सर्वात अत्याधुनिक सायबर न्यायसहाय्यक वैज्ञानिक व्यवस्था महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात आली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. सायबर फसवणुकीचे वाढते गुन्हे लक्षात घेता येत्या काळात ब्लॉकचेन पद्धतीचा अवलंब करून न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळांची व्यवस्था अधिक सक्षम करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नागपूरमधल्या धंतोली परिसरात प्रादेशिक न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन आणि गृह विभागाच्या तीन नवीन प्रकल्पांचं ऑनलाईन लोकार्पण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
देशातली सगळ्यात आधुनिक अशा प्रकारची सायबर फॉरेन्सिकची व्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली आहे. देशातली सगळ्यात आधुनिक सायबर लॅब ही आपण महाराष्ट्रामध्ये तयार केलेली आहे. आज जी कॅपेबिलिटी महाराष्ट्राने तयार केलेली आहे ती आता अन्य कुठल्याही राज्याकडे नाही. किंबहुना अनेक राज्यातले लोक आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्याला विनंती करतायत की अशा प्रकारची लॅब आपण तयार करून द्या. किंबहुना आपल्याकडे तर आता काही वेगवेगळ्या देशातनही अशा प्रकारे आमच्या देशात करून द्या ही मागणी आली आहे.
याच कार्यक्रमात मुंबई इथल्या सेमी ऑटोमेटेड सिस्टीमचं आणि पुण्यातल्या सेंटर ऑफ एक्सलन्सचं ऑनलाईन लोकार्पणही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतीय अवकाशयात्री ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह ऑक्झिओम चार मोहिमेतल्या तीन सहकाऱ्यांच्या परतीचा प्रवास आजपासून सुरू होत आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज दुपारी साडेचार वाजता यानाच्या अनडॉकिंगचं नियोजन करण्यात आलं असून उद्या मंगळवारी दुपारी तीन वाजता हे अंतराळवीर पृथ्वीवर परत येतील, अशी माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशाद्वारे दिली आहे. त्यानंतर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी शुक्ला इतर सहकाऱ्यांसह फ्लाईट सर्जनच्या देखरेखीखाली सात दिवसांच्या पुनर्वसन कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. या मोहिमेअंतर्गत चौदा दिवस शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात मुक्काम केला. त्यामध्ये भारतासाठी विशेष सात प्रयोग केले आहेत. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. पुण्यातल्या हिंजवडी इथल्या राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान क्षेत्राला अधिक चालना देण्यासाठी आणि या परिसरातल्या नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयानं काम करावं, अशा सूचना उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी काल दिल्या. हिंजवडी भागात पावसामुळे साचणारं पाणी, स्वच्छतेचा प्रश्न आणि वाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी तात्काळ नियोजन करून त्यांची अंमलबजावणी करावी, असं पवार म्हणाले. हिंजवडी I T park परिसरातल्या समस्या आणि पुणे मेट्रोच्या तिसऱ्या टप्प्याच्या कामाची पाहणी केल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं तसंच एक वृक्ष आईसाठी एक वृक्ष देशासाठी या उपक्रमाअंतर्गत अहिल्यानगरमधल्या आदर्श गाव हिवरे बाजार इथं मातृस्मृती वनमंदिरात काल वृक्षारोपण करण्यात आलं. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार काशीनाथ दाते यांच्या हस्ते फणस आणि बेहडा वृक्षाची रोपटं यावेळी लावण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते पोपटराव पवार यांच्या संकल्पनेमधून सुरू झालेल्या या वृक्षारोपण उपक्रमात अठराशे शहात्तर दुर्मिळ देशी वृक्षांची लागवड करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. राज्यातल्या बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणं ही राज्य शासनाची जबाबदारी आहे. या युवकांना स्वयंरोजगाराचं साधन उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी काल पुण्यामध्ये दिली. कौशल्य विभाग, पुणे पोलीस आयुक्तालय आणि हरिभाई व्ही देसाई महाविद्यालयानं संयुक्तपणे आयोजित केलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्यामध्ये ते बोलत होते. जळगाव शहराजवळच्या चिंचोली इथल्या नियोजित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या संकुलात पन्नास खाटांच्या अतिदक्षता विभागाच्या स्वतंत्र इमारतीचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते काल झालं. खासदार स्मिता वाघ, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यावेळी उपस्थित होते. राज्य शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क विभागातले अधिकारी संजय देशमुख यांचं काल हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते पंचावन्न वर्षांचे होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जनसंपर्क अधिकारी म्हणून ते काम करत होते. त्यांच्या निधनाबद्दल प्रशासन, राजकीय तसंच पत्रकारिता क्षेत्रातल्या अनेक जणांनी शोक व्यक्त केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक सुनील खेडकर यांचं काल पुण्यामध्ये निधन झालं. ते चौसष्ट वर्षांचे होते. बौद्धिक प्रमुख, प्रचार प्रमुख, सहकार्यवाह अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या होत्या. आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यातला अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा सामना जिंकण्याची भारताला संधी आहे. तरी दुसऱ्या डावात चार बाद अठ्ठावन्न अशी पडझड झाली आहे. लॉर्ड्सवर सुरू असलेल्या सामन्यात इंग्लंडचा दुसरा डाव एकशे ब्याण्णव धावांवर संपुष्टात आला. फिरकीपटू वॉशिंग्टन सुंदरनं सर्वाधिक चार बळी घेतले. जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी दोन बळी घेतले. भारताला विजयासाठी आणखी एकशे पस्तीस धावांची आवश्यकता आहे. आज या सामन्याचा अखेरचा दिवस आहे. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत काल रात्री उशिरा संपलेल्या सामन्यात यानिक सिनरनं बाजी मारली आहे. थरारक झालेल्या या सामन्यात सिनरनं गतविजेत्या कार्लोस अल्कराजचा चार सहा, सहा चार, सहा चार, सहा चार असा पराभव केला. विम्बल्डन स्पर्धेच्या एकशे अठ्ठेचाळीस वर्षांच्या इतिहासात सिनर हा पहिलाच इटालियन विम्बल्डन विजेता ठरला आहे. हवामान. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट भागांमध्ये जोराचे वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह अन्य तीन मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती.
न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या बळकटीकरणासाठी लोकाभिमुख ब्लॉकचेन पद्धतीचा अवलंब करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह ऑक्झिओम चार मोहिमेतल्या तीन अंतराळवीरांचा परतीचा प्रवास आजपासून सुरू. आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा सामना जिंकण्याची भारताला संधी. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने.